बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिन्ही गाई 25 ते 28 प्लस आहे. बघू शकतात. ऑर्डर क्वालिटी बघा, 15-15 दिवसाच्या कच्च्या आहे. ज्या कोणी शेतकऱ्यांना गाई खरेदी करायची असतील तर संपर्क. आपला नंबर आहे 9322304490. बघू शकतात, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई. बघू शकतात. दिल्या रे घरी काय? बघू शकता शेतकरी मित्रांनो, टोटल गाई म्हणजे 25 प्लस आहे. ऑर्डर क्वालिटी पाहू शकता गाईची. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण अंगाची आणि सडाची बोली दुसऱ्या तिसऱ्या व्यताला असेल तर दुधाची फुल गॅरंटी देतो. शेतकरी मित्रांनो, बघू शकतात.